14 सप्टेंबर ते 18 सप्टेंबर दरम्यान महाराष्ट्र राज्य ओबीसी आघाडी तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्या वतीने लोहा कंधार मतदारसंघात शिव फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांची वारी आपल्या गावच्या दारी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाची माहिती सविस्तर Ramchandra Yeyilwad यांनी दिली.
नमस्कार, मी Ramchandra Yeyilwad. उद्या दिनांक 14 सप्टेंबर ते 18 सप्टेंबर 5 दिवस शिव फुले शाहू आंबेडकरांची वारी आपल्या गावाच्या दारी हा कार्यक्रम लोहा कंधार विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेब पक्षाच्या ओबीसी आघाडीच्या वतीने आयोजित केला आहे. हा दुसरा टप्पा आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 20 जिल्ह्यामध्ये 20 मतदारसंघामध्ये 5 दिवसामध्ये 50-50 गावं याप्रमाणे 1000 गावामध्ये हा कार्यक्रम राबवला. आता ह्या दुसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही 44 मतदारसंघामध्ये 50-50 गावं याप्रमाणे 2200 गावामध्ये जात आहोत आणि शिव फुले शाहू आंबेडकरांचे विचार व शरदचंद्र पवार साहेब ज्यांनी संसदीय लोकशाहीमध्ये आपले 50 वर्ष देशाच्या राष्ट्रीय राजकारणामध्ये खर्च केले, त्यांनी अनेक निर्णय केले, अनेक कार्यक्रम राबवले आणि आजही राबवत आहे. त्यांना अनेक जण सोडून गेले, अनेक संकट आले, त्यांचा पक्ष तोडला, पक्ष फोडला, त्यांच्या आमदारावर डाका पडला, त्यांच्या निशाणीवर डाका पडला, तरी नवी निशाणी घेऊन 84 वर्ष वयाचा योद्धा शरदचंद्र पवार साहेब शिव फुले शाहू आंबेडकरांची वारी आपल्या गावाच्या दारी ओबीसी आघाडीच्या वतीने आपल्यापर्यंत पोहोचत आहेत. आम्ही येत आहोत. आपण सगळेजण या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं. ती गावाची यादी प्रसिद्ध होत आहे. जवळपास उद्या बाबुळगाव तालुका कंधारपासून सुरू बाबुळगाव, गंगनबीड, घोडज, संगमवाडी, पाताळगंगा, उमरज, तळ्याचीवाडी, शेकापूर, बिजेवाडी, खंदारेवाडी, पानशेवडी, गौळ, फुलवळ हा 14 सप्टेंबरचा कार्यक्रम आहे. रविवार 15 सप्टेंबरला सकाळी आंडगा, त्यानंतर माळेगाव, लिंबोटी, माळाकोळी, खेडकरवाडी, पोलीसवाडी, मंगरूळ, बेरळी, देऊळगाव, चितळी, हिप्परगा, धानोरा, मक्ता व बोरगाव, हाकनाक तालुका लोहा या गावांमध्ये उद्या 15 सप्टेंबरला आहोत. सोमवार 16 सप्टेंबरला सकाळी नवरंगपुरा, कोटबाजार, भादरपुरा, मानसपुरी, गोगदरी, बाचोटी, चिंचोली, वरवंट, तेलूर, धानोरा, कवटा, काटकळंबा व शेवट बारूळ हा 16 सप्टेंबरचा कार्यक्रम आहे.
मंगळवार 27 सप्टेंबर, सॉरी 17 सप्टेंबर मंगळवारी सकाळी इमामवाडी, वंजारवाडी, कलंबर खुर्द, बामणी, मंगलसांगवी, नंदनवन, कलंबर बुजुर्ग दुपारी, त्यानंतर तेलंगवाडी, उस्माननगर, लोंढे सांगवी व सायंकाळी वडेपुरी अशा गावांमध्ये 17 सप्टेंबर जो मराठवाडा मुक्ती संग्राम दिवस आहे त्या दिवशी या गावात आम्ही येत आहोत. त्यानंतर बुधवार 18 सप्टेंबर सकाळी गोलेगाव, हाडोळी, किरोडा, आजमवाडी, धावरी व दुपारी 2 वाजता लोहा विश्रामगृहावर पत्रकार परिषदेचं आयोजन केलं आहे. त्यानंतर 4 वाजता पारडी, पिंपळगाव, धानोरा व पोखरभोसी आणि 18 सप्टेंबरला या कार्यक्रमाचा समारोप होईल पोखरभोसी येथे, पोखरी येथे आणि त्यानंतर मुंबईला जाणार आहोत. आमच्याकडे प्रमुख वक्ते म्हणून भंडारा जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी OBC आघाडीचे विजयकुमार नवखरे हे लाभणार आहेत. त्यांच्यासोबत या विधानसभा मतदारसंघाचे समन्वयक Ramchandra Yeyilwad यांची उपस्थिती असणार आहे. त्याबरोबर सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लोहा कंधारचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी वेळ काढून आपल्या आपल्या भागातील, आपल्या आपल्या परिसरातील गावात जनतेला सांगून, कार्यकर्त्याला सांगून या कार्यक्रमाची तयारी करावी आणि कार्यक्रमाला उपस्थित राहावं. उद्या सकाळी 9 वाजतापासून या शिव,फुले,शाहू आंबेडकरांच्या वारीची सुरुवात होत आहे आणि आपल्या गावाच्या पारी आम्ही येत आहोत, आपल्या गावाच्या दारी येत आहोत सकाळी 9 वाजता. धन्यवाद.